आतापर्यंत जी आपल्याकडे माहिती आहे त्या माहितीच्या आधाराने आठ लोक जी आहेत ही मुंब्रा आणि दिवा या दोन स्थानकाच्या दरम्यान लोकलमधनं ट्रॅव्हल करत असताना एकमेकाला लागून पडलेली आहेत. ही सगळी जी प्रवासी होती ही फुटबोर्डवरती लोकलच्या ट्रॅव्हल करत होती. ह्यांचं आपापसामध्ये एक अपच्या लोकलला आणि डाऊनच्या लोकलच्या जे प्रवासी होते त्यांचं एक दुसऱ्यासोबत लागल्यामुळे ते प्रवासी पडलेले आहेत ट्रॅकवरती. आतापर्यंत आलेल्या माहितीनुसार आठ प्रवासी ट्रॅकवरती पडलेले होते. ही साडेनऊ वाजताची घटना होती. नऊ पन्नासच्या दरम्यान आपल्या अँब्युलन्सेस तिथे पोहोचलेल्या आहेत आणि त्या अँब्युलन्सने या सर्व प्रवाशांना हॉस्पिटलमध्ये त्यांच्यानी घेऊन जाण्यात आलेलं आहे. हॉस्पिटलमध्ये या प्रवाशांच्या तब्येतीबद्दलची किंवा याच्या हेल्थबद्दलचे अपडेट्स आपल्याला हॉस्पिटलकडनं लवकरच अपेक्षित आहेत. आतापर्यंत जेवढी माहिती आपल्याकडे आलेली आहे त्यानुसार आठ लोकांना आपल्याकडे हे केलेलं आहे. आपण जर सांगता की कळवा हॉस्पिटलमध्ये नऊची आपल्याकडे काही माहिती आहे, मी परत एकदा चेक करतो. त्याच्यानंतर आपल्याकडे आतापर्यंत आलेल्या माहितीनुसार आठ जो व्यक्ती आहेत त्यांना कळवाच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. ही माहिती आपल्याकडे आतापर्यंत. या दोनही गाड्या ज्या होत्या, पुष्पकचा उल्लेख नाहीये याच्यामध्ये. मी आपल्याला परत सांगू इच्छितो, या दोनही गाड्या ज्या होत्या या लोकल ट्रेन होत्या. Both these trains were local trains. ये दोनों गाड़ियां लोकल गाड़ियां थी जिनमें ये घटना हुई है, जिनमें ये व्यक्ति ट्रैवल कर रहे थे.